प्रिय मित्रांनो, आज मंगळवार 8 ऑक्टोबर आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये संत पॉल जणू काही आपलं कन्फेशन किंवा आपलं पाप कबूल करत आहे, कारण त्यांनी ख्रिस्ती लोकांचा कसा छळ केला आणि त्याद्वारे आपल्या जीवनामध्ये यहुदी धर्माला प्राधान्य देऊन यहुदी धर्म पुढे आणण्यासाठी त्याने काय काय केलं त्याचं जणू काही तो वर्णन करत आहे. आणि ह्या धर्मातून, कारण तो फार यहुदी धर्माचा अत्यंत कष्टाळू असा कामगार होता आणि त्याला वाटत होतं की माझा यहुदी धर्म मी शेवटपर्यंत अधिकाधिक फोफावण्याचा प्रयत्न करीन आणि जे त्याच्या विरुद्धात जातील त्यांना मारहाण करून तुरुंगात टाकेन, नाहीतर ठार करेन. आणि तशा प्रकारचं कार्य तो करत होता. माझ्या प्रिय मित्रांनो, त्या संदर्भामध्ये तो जणू काही सांगत होता की तो स्वतः त्यावेळेला ख्रिस्ती धर्माविषयी त्याला माहितीही देखील नव्हती, परंतु परमेश्वराचं त्याला प्रकटीकरण झालं आणि त्या प्रकटीकरणातून नंतर जेव्हा त्याला ख्रिस्ती ख्रिस्ताने त्याला आदेश दिला तेव्हा तो विशेषतः दिमिश्क ह्या ठिकाणी किंवा परकीय लोकांमध्ये तो अधिकाधिक कार्य करू लागला आणि सुवार्ता देऊ लागला. नंतर त्याला त्याच्या पापाचा पश्चाताप झाला आणि त्याचं जीवन पूर्णपणे बदललं आणि त्याने ख्रिस्ती धर्माला इतकं वाहून घेतलं की रात्रंदिवस तो ख्रिस्ती धर्मामध्ये एकजीव होत असे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, संत पॉल हा ज्या प्रकारे तळमळीचा कार्यकर्ता होता आणि त्याच्या तळमळीतून त्याने यहुदी धर्मासाठी खूप केलं होतं, पण आता तो ख्रिस्ती धर्मामध्ये एवढा एकजीव झालेला होता की तो आपलं सर्वस्व पणाला लावून सुवार्ता देत होता. प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्याला दिसून येईल की प्रभू येशू ख्रिस्त पुढे जात असताना मार्था नावाच्या बाईने त्याचं स्वागत केलं आणि त्याला आपल्या घरी नेलं. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, तिने येशूविषयी खूप ऐकलेलं होतं आणि येशूसाठी आपण चांगलं त्याचं स्वागत कार्यक्रम ठेवावा असं तिला वाटत होतं. म्हणून ती त्या क्षणापासून ती जणू काही येशूचा अधिकाधिक मोठा सत्कार करण्यासाठी तिने प्रयत्न केला.
आणि मग येशूसाठी चांगल्यात चांगलं जेवण तयार करावे या अनुषंगाने ती प्रयत्न करीत होती. परंतु तिची जी बहीण होती मार्था नावाची, ती मात्र येशूच्या पायाजवळ बसून ती येशूची सुवार्ता ऐकत होती. आणि नंतर येशूकडेच मार्थाने तक्रार केली आणि सांगितलं की हे येशू, ही माझी बहीण मला मदत करत नाही, तिला थोडंसं शहाणपण शिकव. तेव्हा येशूच तिला म्हणाला की तू नको त्या गोष्टीविषयी दगदग करीत आहे, पण एकाच गोष्टीची अगत्याने गरज आहे आणि ती म्हणजेच की परमेश्वराचा शब्द ऐकणं आणि त्यावर मननचिंतन करणं आणि त्याचं स्वागत करून त्याप्रमाणे वागणं, आणि ते महत्त्वाचं आहे. तू नको त्या गोष्टीविषयी दगदग करते आणि हे कर ना ते कर ना असं कर ना तसं कर. प्रभू परमेश्वराने जणू काही मार्थाला एक नवीन प्रकारचं शहाणपण शिकवलेलं आहे आणि दाखवलेलं आहे की अध्यात्माला या ऐहिकतेपेक्षा किती महान असं महत्त्व आहे, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.